सगळ्यांना गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही सगळेजण? तर शुभ सकाळ सगळ्यांना. तर चला, दिवाळी थोडेच दिवस राहिली. अं, आज पंधरा तारीख आहे, म्हणजे तीन ते चारच दिवस दिवाळी राहिली. तर अं, सगळ्यांना दिवाळीच्या अं, माझ्याकडून ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा. आणि <clears throat> चला, मस्तपैकी म्हणलं काढावं एक शुभ सकाळचा व्हिडिओ. आणि इकडं आपली ओनली बकुळा आ काय करते? हाय अश्विनी, काय करतेस?
पोहे बनवते.
आ?
पोहे बनवते.
पोहे बनवते वे? बर बर. चला, अश्विनी मस्तपैकी स्वीटमध्ये पोहे बनवते. तर चला, आपल्या ओनली बकुळाच्या हातचं पोहे खाणं म्हणजे काय तुम्हाला सांगू, एक नंबर स्वीट. अश्विनीसारखं सुंदर छान बनवते, एकदम छान छान बरं का असते पोहे. म्हणजे किती खावं होतं आणि किती खाऊ नाही असं वाटतं मला. आणि मस्तपैकी खातोय मी. हा, आणि अश्विनी पोहे करतोवर आपलं अं, बाहेरचं धावून येतो मी आपल्या बिझनेसचं. तर विषय काय आहे, काल बकुळा आणि ओनली बकुळा आणि मित्रांनो, काल काय तुम्हाला सांगू उपयोग आहे, काल ओनली बकुळा आणि सहा शिमीच्या पिशव्या आणल्या. किती आणल्या? सहा. आणि ती पण का आणल्या असत्याल? काय झालं, अं, मला म्हणायचे अहो तुमचं झाडांवर प्रेमच नाही. आधी माझं लय झाडांवर प्रेम होतं, पण आधी मला म्हणायची घर बांधा, झाडं महत्वाची नाहीत. आणि मी बिझनेसचं काम चालू केलं की अहो झाडं बांधा, झाडं लावा, अहो झाडं लावा, तुमचं झाडांवर प्रेमच नाही. म्हणून माझ्याकडून एक लाख वीस हजार रुपये खर्च केला, पाईपलाईन, ड्रीप, झाडं <laughs> आणि स्वतःचा बिझनेस मागं ठेवला.
तुम्ही
आता आता तुम्हाला सांगायचं म्हणजे असा प्रॉब्लेम झालाय, राहिल्या तीनच महिनं. तुम्हाला खरं सांगायचं तर राहिल्या तीनच महिनं तुम्हाला धावतो. आणि हे सगळं हे सगळं झालंय ना, हे फक्त अश्विनीमुळे झालंय. ह्याला जिम्मेदार फक्त ओनली ह्या फक्त अश्विनी आणि अश्विनी जिम्मेदार आहे.
हो, आता माझ्यावरती हे करा.
हे असं झाडांना खर्च अं, काय म्हणे की तुम्हाला सविस्तर सांगतो, म्हणे की झाडामध्ये जीव असतो आणि एखादी सजीव वस्तू घरात जर असेल का नाही, एकटं माणूस असेल तर ती झाड आपल्या बरोबर बोलत्यात. आणि कसं अं, सगळं निर्जीव नसावं, सगळं थोडंफार का होईना घरात सजीव असावं, म्हणून घरात झाडं आणा, इथं दारात झाडं आणा, इथं झाडं लावा. होय कोण अशी आणायची झाडं, वीस वीस झाडं आणायची नारळाची, दारात ठेवायची, तिकडे शंभर शंभर आंब्याची झाडं लावायची. तिला मी काय म्हणत होतो, झाडं जर तू लावत बसली.
चला, पोहे खायचं काम चालू आहे. आणि काय झाडं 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 लावले हां. गेल्या वर्षी तुम्ही ओरडत होता झाडं लावायची, झाडं लावायची. आता ह्या वर्षी झाडं लावली, बिझनेसचं मागं ठेवलं आणि आता माझ्या नावाने वरटावे. जसं डोक्याला टेन्शन येईल तसं माझ्या नावाने वरडाय चालू केलंय.
तू देते का मी देतो टेन्शन.
कोणाला?
झाडं नको म्हणलं, ते पुरं करू म्हणलं.
हम्म
आता राहिलं तीन महिने.
हम्म
आता मला म्हणते ती लवकर पूर्ण करा.
<laughs>
आता म्हणली बिझनेस नाही महत्वाचा, झाडं लावा मला म्हणली. सकाळ मला म्हणते जानेवारी महिन्याला तीनच महिने राहिलेत, नोव्हेंबर आणि डिसेंबर. आता म्हणते बिझनेसचं पूर्ण करा.
काय बी करा पण करा.
तुला झाडं मी लावायची नाही म्हणत होतो.
<laughs> हम्म.
मग काय तिकडे पैसे का अनुष्का, मी चुकीचं बोलतो का? हा, मी आधी झाडं घराच्या आधीच म्हणत होतो का नाही लावायची.
हम्म. हम्म.
बर असं करूया काहीतरी.
माझ्या हो
गेल्या वर्षी कसं घरात केलं तसं ह्या वर्षी घरात करूया. काय थोडा ताण होईल, काय असतं तेव्हा.
हा, ह्या वर्षी पण घरात करू. हा, थोडा ताण होईल, होईल ताण झाला तरी चालेल ताण.
हां बाळ इकडे पप्पांना पाणी दे.
हा, थोडा झाडा झाला तरी चालेल ताण, पण मी
बर
अगं ताण लागली.
काही जी जास्त मेहनत करणार नाही आता.
का
हम्म.
मेहनत न करणार नाही म्हणजे
मग त्या बिझनेसला लय पाहणार नाही.
का नाही पळणार?
हम्म. दिवस रात्र कष्ट करून मी बारीक होत चाललोय.
किती भारी उलट मग.
<laughs>
<laughs> बारीक होत चालले.
मला सकाळी धमकी देते, तीनच महिन्यात माझा बिझनेस झाला पाहिजे.
हम्म टेन्शन घेऊ घ्या जरा, तुम्ही टेन्शन घ्या.
डायरेक्ट धमकीच. अरे वा.
बरोबर
हम्म.
काय नाही तर चला असू द्यात, होईल तसं होईल, हळूहळू होईल.
हम्म. हम्म. तसं म्हण.
हां झाडं तर लागून निघली माझी बास. आता करूया हळूहळू ती. काय असतं तेव्हा इथं करूया की घर आहेच की नाही तरी. गेल्या दोन वर्षात केलंच की आपण इथं, है ना अनुष्का?
हम्म.
चला तर मग काय चहा बनवू का एकदा त्याच्यावरती? हं
बनव की शूट शूट छान छान.
छान बनवू का?
हम्म.
होय ना. अनुष्काचा आज लास्ट डे शाळेचा, सुट्टी
हम्म.
होय बा.
लागल.
होय पिवळ्या.
हो, लास्ट डे नाहीये अजून, शाळा भरायची.
मग अरे अं, अश्विन, होय.
म्हणजे सुट्टी लागल. ती कुठं गेले? हां
मग अं, रंगीत कपडे घालून जा की आज शेवटचा दिवस आहे. छान ड्रेस घालून जा जा.
नाही नाही नाही.
तुझ्या आवडीचा आणला तो घालून जा. जा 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 आज
कालच रंगी ड्रेस घालून गेली ती.
मॅडम मी काय ड्रेस घालेन.
तू आज रंगीत ड्रेसच घालून जा. जा आज आजचे दिवस कसं नटापटा करून शूज घालून सॉक्स घालून छानपैकी, थांब एक मिनिट, छानपैकी नटून थटून एकदम व्यवस्थित जा. काय कर आ आ नवीन ड्रेस छान छान करून विण्या वगैरे चांगल्या पाडून हे करून.
हो. हा,
तू काय लावून आली आहे?
हा
बड्डेला घातलेला ड्रेस घालून.
हम्म. जा. आज शेवटचा दिवस आहे बाळा. कसं सगळ्यांच्या गाठी बिटी घेऊन, गाठी गाठी बिटी घेऊन यायचं. हा हम्म. हा बरं का?
हम्म.
चिऊ इकडे, चिऊ ए चिऊ
चिरडीला लावता तिला.
चिऊ,
अयो,
हा काय ग पिलू?
मी काल रंगीत ड्रेस घालून गेलते, सरांनी मला ड्रेसच दिला शाळेचा, घाल म्हणलं हे.
अं, होय, अरे वा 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 वा, धाव माही संदीप शिंदे, वाव स्वीट.
दात पडलेला आलंय का त्याच्या?
आज आशा आहे का तुझी?
नाही.
नाही होय आशा.
सुट्टी की आज.
आणि का रंगीत कपडे घालून गेलती का तू?
हम्म.
आणि तुझं काहीतरी देत राहिले, दिलं का सर? अरे वा,
पुस्तक दिलं दिवाळी.
माझं लय व गुणाचं लेकरू व माझं हम्म, माझं पिलू व माझं हम्म, माझं लेकरू व किती व बापा जीव आहे व माझ्या लेकराचं, बापाला एवढं सांभाळणार आहे.
दात पडक.
हम्म, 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 जेवढं प्रेम कमी करे करेन तेवढं कमीच आहे माझ्या सोन्या हो. हम्म, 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 हम्म.
अनु अनु तुला काय होतंय का?
माझं एवढं पिलू. हम्म.
बस लय झालं आता.
पप्पाला काम आपण जायचं याच्या वेळी <laughs> बसायचं.
येतंय माझं माझं सोनं आहे की हे.
झालं
बरं असू द्या, चला माझ्या दोन्ही लेकरांचा जरा रंगीत ड्रेस घालून आजच्या दिवस. हा चालतंय, चला तर मित्रांनो ह्या गोष्टीवर बघू आणि सकाळ सकाळ टेन्शन दिले.
हम्म.
का? तसं म्हणू नका टेन्शन दिले. मी सांगितलंय तुम्हाला फक्त. तुम्ही जरा कसं बाहेर भर काढताय जरा, म्हणून तुम्हाला ती आठवण करून देणं माझं काम आहे.
हम्म.
कळलं का? करायचंय चालू.
मी जर काम चालू केलं अश्विनी, मित्रांनो मी जर सिरियस घेतलं मला उचापाची करू वाटत नाही तो.
हं हं नका करू उचापची.
आजपर्यंत उचापाची केली नाहीत, मग ह्याला काय म्हणतो न उचापाची करता पण करणं गरजेचं आहे.
हं जेवढं आहे तेवढं करून घेऊ.
बरं ठीक आहे, ठीक आहे, डन.
असू द्या, चहा बनवते एकदा. चहा बनवून देते एकदा मस्तपैकी त्यांना. आणि पोहे कसे झाले ते सांगा.
सेम तिकडे जरा असं
हं
सेम तुझ्यासारखे छान झालते,
हां, त्याला हो का कोथिंबीर नव्हती, हिरव्या मिरच्या नव्हत्या, टोमॅ
खरोखर झालते. मी नावं ठेवली का? मी अन्न मी अन्नाला कवाच नावं ठेवत नाही.
टोमॅटो नव्हतं.
जी
मंगळवारी सांगितलं होतं मंडे घेऊन या. म मंगळवारी मला म्हणले आलो आठ साडेआठ वाजता.
बर आजपर्यंत तू स्वयंपाक केला मी तुला कवा नावं ठेवल्यात झाले का?
हं. नाही
किंवा आईने स्वयंपाक केला मी नावं ठेवल्यात झाले का?
नाही, तुम्ही जसं असेल तसं खाता, पण तुम्हाला सांगायचं एक,
हा, मी कवाच अन्नाला नावं ठेवत नाही. जी पण होतं ना ते चांगलं होतं.
मला गाडी आणायची,
हम्म हम्म.
मला गाडी आणायची. मी विचार केला जरा, म्हणजे त्याच्यासाठी माझी भरपूर काम असे अडून राहतात इथं.
<laughs> हा
चेतक इलेक्ट्रिक.
कशासाठी
त्याच्यासाठी मला गाडी पाहिजे.
गाडी पाहिजे? यस, असं बोल, असं बोल. एक वेळ म्हणू नका बिझनेस करा, पण एक वेळ मन गाडी आणा.
हं.
हम्म, आता दोन्हीपैकी एक ठरव बघा, ही बिझनेस आणि ही गाडी कोणतं करायचं?
गाडी मी बघितलंय.
ही बिझनेस आणि ही गाडी, हा दोन्हीपैकी कोणतं करायचं तीच होणार.
हां,
स्कूटी आहे की दुसरी कशाला लागते का?
बिझनेस का गाडी? बिझनेस निवडला मम्मीनी.
बिझनेस आहे ती.
हा
नाही पप्पाने का असं केलं बिझनेस
खोटं नका बोलू.
अगं
बिझनेस आणि गाडी.
हा.
गाडी आहे की आपली.
पप्पा ती पण आणा नाही तर पप्पा लय लय बा पप्पा ही इथं स्कूटी चालू होती, ही गाडी घेऊन आलं आणि ती तिथं लावून आलं.
नीट करायला टाकली.
म्हणजे घरच्यांनी कसंच हे नाही केलं पाहिजे. काय तसं
सगळी गाणी वाजणार.
नका वाजवू गाणे.
शांताबाईचं वाजवायचं, गौतमी पाटीलचं वाजवायचं.
नको नको नको.
<laughs> काय का नको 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 नको
एखाद्या गा एखाद्या माणसाचं नाव असेल तर काय म्हणता येईल?
का गो? शांताबाई गाणंच आहे तिला.
हात दुखून आला धरा मग आता.
चला, या गोष्टीवर खूप मोठा व्हिडिओ झाला. पण ते काय होतं का बाबा, टेन्शन येतं. आपण झाडं एवढ्या खर्चाची लावली आणि बिझनेस मागे ठेवला, त्याच्यामुळे का बाबा डोकं पण दुखतं. पण असू द्या, डोकं दुखलं पण पाहिजे. त्यात काय झालं, काल खर्च केला ना सात आठ हजार रुपये पाईपला, पाईप आहे आणायला, आता जे सी बी आणायचा, मग त्याच्यामुळे डोकंदुखी होती. ती झाडं नसती लावली तर ती डबल डबल पाईपलाईन करणं, डबल काय होतं, दोन्ही एरीवर, खालच्या एरीवर पाचशे मोटार, वरच्या एरीवर तीनशे मोटार, दोन्ही मोटरींना वायरी आणणं, दोन्ही दोन्ही एरीवरनं पाईपलाईन करणं, म्हणजे ते सगळ्या गोष्टी करायला लागतात.
तुम्हाला कुठं काम
ह्या गोष्टी मला माहिती होत्या. कारण की आता काय झालं, खालच्या एरीत पाणी आलंय, खालच्या एरीवरनं पाईपलाईन केली, त्यावेळेस शेततळ्यामध्ये पाणी नव्हतं.
सगळं खालचं चालू केलं.
तुम्हाला समजून सांगतो, आता ती शेत टाच भरले, ती विहीर गेली पाण्यात, मोटार गेली पाण्यात, ताटर गेलाय पाण्यात. मग आता झाडांना पंधरा दिवस झालं पाणी नाही. आता सकाळ सकाळ जाऊन बादलीने पाणी घालून आलोय. <clears throat> मग असं टेन्शन येतं. मग आता काय करायचं, वरच्या एरियानं पुन्हा पाईपलाईन करायची, पुन्हा टाटर, पुन्हा वायर, सगळ्या गोष्टी पुन्हा नवीन आणायच्या. मग म्हणजे मोटर आहे की पहिली, पण ती पाईपलाईन करायची, टाटर करायची, वायर आणायची, म्हणलं दहा हजाराचा आकडा सहजच जातोय, सहजच. मग ही दिवाळी तोंडावर आली, कपडे आणायची का ती तिकडंच पैसे मोटरीला आणि त्या झाडांनाच पैसे घालवत बसायचं. म्हणजे ह्याच्यासाठी तिला काय म्हणत होतो, थोडं थांब, म्हणून माझा कालवा होतो, दुसरा काय विषय नाही. हे जर काल दहा हजार रुपये जर बिझनेसला घालवलं असतं तर शिमीच्या पेक्षा खूप आले असत्या.
काल दूध कुठून आणलेलं हो तुम्ही?
का ग?
दूध खराब होते.
बरं असू दे, जाऊ दे. गोविंद आणलेलं थोडं जुनं असेल. चला तर ह्या गोष्टीवर बाय सगळ्यांना. खूप मोठा व्हिडिओ झाला आणि असू दे, काहीतरी आता डोकं चालवतो मी. काय होतं बिझनेसचं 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 वायपाट पाय पैसा गेला की लई टेन्शन येतं. ते कसं ते झाडांना काल दहा हजार रुपये गेले बिनकामाचं पाईपलाईन.
कशाचा वायपाट पैसा गेला? अहो सगळं नियोजन नाही झालं तुमचं. खालच्या हिरीनं पाईपलाईन झाली, वरच्या हिरीनं पाईपलाईन झाली.
झालं नियोजन दोन्हीकडून, पण ते कसं माहिती काय, पैसे काढून ठेवलेलं होतं अँगलला.
हम्म. रहने दो, हो जाएगा सब.
मी रुपया रुपया कमावतोय आणि इकडं घालवतोय झाडांवर, तेच मग टेन्शन येतं.
कोण झालं ते? माझ्याच नावाने वरडलं असता त्या झाडांना काय झालं असतं तर द्या इकडे, नका माझ्या नावाने वरड.
ती काय झालं, मस्त झाली दोन्ही कोण पाईपलाईन, पण ती काय झालं, पत्र्याचे पैसे आहेत, पस्तीस हजार काढून ठेवलेत.
हम्म. काळाची गरज आहे ती पाईपलाईन पण.
फक्त अँगलचं पत्र नव्हतं, टक्चर तयार करायचं होतं इमर्जन्सी, मला त्याला चाळीस हजार लागायचं होतं.
खर्च आलं.
त्या चाळीसमधलं दहा गेलं. आणि आता
अहो ती नाही अजून मला गाडी आणायची तुम्हाला.
<clears throat> गाडी ज्या दिवशी बिझनेस उभा राहील ना त्या दिवशी गाडी बकीला नवीच आणून देणार, हा शब्द आहे माझा.
आ मग काल परवाच मला म्हणत होता चला नाही.
अ, त्या त्या दिवशीच मी म्हणत होतो. त्या दिवशी मा- म- मला कसं होतं, काय होतात ना ते म्हणतात ना, खुन्नस धावली की मग खुन्नस असते आपली. त्या दिवशी त्या त्या दिवशी काय झालं, डाऊन पेमेंट दहा हजार होतं, पंचवीस एकोणतीसशेच रुपये हप्ता होता.
मग चला की मग त्या दिवशी मला
त्याच्यामुळे लगेच वाटत होतं गाडी जावं. एकोणतीसशे रुपये म्हणजे काय नाही, हप्ता भरायला अडचण नव्हती मला. दोन दिवस एक दिवस कामाला गेलो तरी एकोणतीसशे रुपये कमवू शकत होतो मी.
जाऊ की चला.
म्हणून वाटत होतं जावं चेतकची गाडी आणावं. पंधरा हजार रुपये पण होतं. आता त्या पंधरातले दहा हजार रुपये गेले तर पाईपलाईनीला. आता काय राहिलं खिशात डेक
सगळं नका सांगत बसत जा ग बसा असू द्यात तर.
नुसता खर्च करते. अं,
आता कसं झालंय माहितीये का, आता सगळा लोड ह्यांच्यावरती आहे, त्याच्यामुळे जरा चिडचिड होती त्यांची. <laughs> दिवाळी आली, आम्हाला शॉपिंग करायची.
चिडचिड नाही होत माझ्यापाशी. नाही, ते पैसे बाजूला काढून ठेवलेत ना तुमचं. माझं बिझनेसच चाललंय, तुमचं खर्चाचं बिर्चाचं बाजाराचं मी काय म्हणतो का, म्हणतो का मी?
नाही, आणि आम्ही तरी बिझनेसचं तुम्हाला काय म्हणतो का, नका करू, राहू द्यात, उशिरा करा असू देत, पण वरडू नका.
नाही. पण मला काय वाटतं ती तिथलं, पण मला वाटतं तिथलं पैसे खर्च नाही करायचं. तिथले पैसे काय होतं मित्रांनो, मी सेविंग करतो. सेविंग म्हणजे कसं, ईट आणून ठेवल्या, स- साठ हजाराच्या ईट आणल्या आणल्या अं, ईट आणली, कच आणली. आता शिमीची पिशवी पण काल सहा म्हणजे सोळा शिमीच्या पिशव्या झाल्या.
पकडा पकडा पकडा.
शिमीच्या पिशव्या खूप झाल्या. आता राहिलेलं पत्रा, पत्रा पण मी घेऊन ठेवला आहे. माझ्या दुकानात मित्र आहे, त्याला मी पैसे हळूहळू दोन दोन हजारांनी दिल्यात. पत्रा पण आपला सगळा घेतला आहे बिझनेसचा अख्खा. चाळीस बाय पंचवीसचा पत्रा सुद्धा सगळा घेतला डापासहित. आता राहिलेलं काय, फक्त स्टील, म्हणजे स्टीलच्या पायपा आणि हे राहिलेलं एक साठ एक हजाराचा खर्च राहिलेला. कोबा काय गवंडी मामाची वीस तरी एक वीस एक हजार होईल म्हणलं. आणि ही होईल स्टील एक तीस चाळीस हजार, चाळीस एक हजाराचं स्टील, पन्नास साठ हजाराचा होता खेळ. त्यातलं अश्विनी जर असं पैसे खर्चायचे म्हणलं, डोकं दुखतं माझं. आता कसं दिवाळी पहिल्या आंघोळी दिवशी काम चालू करायचं आहे मला. पहिली आंघोळ, दुसरी आंघोळ आणि तिसरी आंघोळ, तीन दिवसामध्ये सगळं फिनिश करायचं असं माझं प्लॅनिंग होता. चला असू द्या, झाडं पण महत्वाची इथं. बाय सगळ्यांना.